म्हणून मी थांबवलं तुम्हाला, पण त्याच्यावरून तुम्ही कुठली तरी वेगळी राजकीय शेरेबाजी करणार असाल तर याच्या पुढे मी असं ठरवतो की तुम्ही बोलाल तेवढं बोलू द्यायचं, वेळेचं नियोजनच करायचं नाही, अशी पद्धत नाहीये. तुम्हाला उत्तर घेण्यासाठी उलट निरोप दिला की भाई जगतापांना बोलवा, इथे देवेंद्रजी फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री येणार आहेत. त्याच्यानंतर तुम्ही आल्यावरती तुम्हाला सांगितलं की बघा लगेच उत्तर आलेलं आहे की तुमच्याकडे न बघताच बेल वाजवून दुसऱ्याला बोलायला द्यायचं, पण हे असं मी करत नाही, म्हणून मला असं समजू नका की मी कमकुवत आहे म्हणून. तुम्ही ज्या ठिकाणची मर्यादा आहे ती तुम्ही पाळली पाहिजे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी थांबवलं की उलटा वाद कराल असं चालणार नाहीये. निवेदनावर चर्चा झाली आहे, परंतु एक निवेदन आहे उपमुख्यमंत्री महोदय, सन्माननीय सदस्य आमशा पाडवी परत येतात नक्की आपण. हा ठीक आहे, ठीक आहे. आमशा पाडवी आपण थांबा तोपर्यंत. हा, आपण आता मग लक्षवेधी घेऊया पुढची जी आहे ती. आणि हे पहा, मी थांबवण्याचं काम करते तर मुद्दाम कुणाला तरी थांबवायचा हा माझा हेतू नसतो. त्याच्यामध्ये मी पूर्वी पण अशीच वागत होते आणि आताही तसंच करते. माझं जे कर्तव्य असतं ते मी पूर्ण करत असते. त्यामुळे
त्यांनी दिलेल्या निवेदनाचा आमचा जो काही विषय होता त्या आणि मी विषयाच्या संदर्भातच बोलत होतो. मी इकडचं तिकडचं शक्यतो बोलत नाही, त्यामुळे तसं काय समजण्याचं काही कुणी कारण नाही.
नाही, तुम्ही किती वेळ बोलायचं याची मर्यादा थोडी पाळली पाहिजे असं माझं मत होतं, म्हणून मी थांबवलं तुम्हाला. पण त्याच्यावरून तुम्ही कुठली तरी वेगळी राजकीय शेरेबाजी करणार असाल तर याच्या पुढे मी असं ठरवतो की तुम्ही बोलाल तेवढं बोलू द्यायचं, वेळेचं नियोजनच करायचं नाही, अशी पद्धत नाहीये की तुम्ही उभं राहिलं की त्याच्यानंतर कोणीच बेल वाजवायची नाही की लगेच तुम्हाला राग येतो, असं कसं काय? आम्ही काय मुद्दाम तुम्हाला करतो का असं?
मुद्दे सांगितले, ज्या चार मुद्द्यावरचं
तुम्ही याच्यावरती आता डिबेट करणार आहात का? मी बेल वाजवणार, माझं जे काम आहे ते मी करणार.
त्यांच्याकडनं घ्यायचं नाही का?
मी तुम्हाला उत्तर घेण्यासाठी उलट निरोप दिला की भाई जगतापांना बोलवा, इथे देवेंद्रजी फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री येणार आहेत. त्याच्यानंतर तुम्ही आल्यावरती तुम्हाला सांगितलं की बघा लगेच उत्तर आलेलं आहे, तुमची अपेक्षा पूर्ण करतोय. तर त्याच्या संदर्भामध्ये जो म्हणजे असं एखाद्यास करतात, म्हणजे मला कोणाला म्हणायचं नाही की तुमच्याकडे न बघताच बेल वाजवून दुसऱ्याला बोलायला द्यायचं, पण हे असं मी करत नाही, म्हणून मला असं समजू नका की मी कमकुवत आहे म्हणून.
आम्ही पण नाही.
मग त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतः म्हणेल, तुम्ही ज्या ठिकाणची मर्यादा आहे ती तुम्ही पाळली पाहिजे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी थांबवलं की उलटा वाद कराल असं चालणार नाहीये त्याच्यामध्ये. नाही, मग त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक ठिकाणी आर्ग्युमेंट करायचं नाही की थांबवलं की मलाच का थांबवलं म्हणून, नाही, असं चालणार नाही त्याच्यामध्ये जे आहे ते. चला पुढची सहावी लक्षवेधी आहे. नाही, मग तुम्ही बोलत राहा एकटेच बसून. सहावी लक्षवेधी घ्या नाही. हा.